हातकणंगले माणगाव येथे 12 मे रोजी मोबाईलवरील स्टेटसवरून दोन समाजात झालेला तणाव निर्माण झाला होता. यानंतर गावात सामाजिक सलोखा टिकावा यासाठी ग्रामपंचायतीनं विशेष ग्रामसभा बोलावून गावामध्ये डॉल्बी, चौकात डिजिटल फलक लावणे, सार्वजनिक रस्त्यावर वाढदिवस निमित्त फटाके वाजवणे यावर बंदी घातली आहे. ग्रामपंचायतीने घेतलेल्या निर्णयाचं ग्रामस्थांनी स्वागत केलं असून याची कडक अंमलबजावणी व्हावी अशी मागणी केली आहे. या माणगावमध्ये विविध धर्मीय महापुरुषांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करतात. जयंती दिनी युवक दुचाकी वाहनांच्या पुंगळ्या काढून गावभर फिरतात. यावरून प्रसंगी वादावादीचे प्रसंग घडतात. यामुळे सामाजिक व धार्मिक तणाव वाढत आहेत. सामाजिक सलोखा टिकावा याकरिता ग्रामपंचायतीनं आचारसंहिता बनवली आहे. ग्रामपंचायतीने विशेष ग्रामसभा घेत सर्वधर्मीय शांतता कमिटी स्थापन करणे, गावामध्ये धार्मिक, सामाजिक, राजकीय कार्यक्रमासह वाढदिवसानिमित्त डिजिटल फलक न लावणे, डॉल्बी न लावणे, पुंगळ्या काढून वाहन पळवण्यावर बंदी घालण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाबरोबर गावातील मार्गावर वाढदिवस साजरा करणे, रात्रीचे फटाके वाजवणे, रात्रीच्या वेळी सार्वजनिक रस्त्यावर खेळ खेळण्यासही प्रतिबंध करण्यात आला. नियमावलीचे उल्लंघन केल्यास दंड, नियमावलीचे उल्लंघन केल्यास संबंधितांचे खाजगी नळ कनेक्शन 1 वर्षासाठी बंद व घरफाळ्यामध्ये 5,000 रुपयाचा दंड करून वसूल करण्याचा ठराव सभेने संमत केला आहे. तसेच जातीय तणाव होईल असे स्टेटस लावणे, असे मजकूर सोशल मीडियावर प्रसिद्ध केल्यास त्यांच्यावर ग्रामपंचायतीच्या वतीनं गुन्हे दाखल करण्याचा निर्णयही ग्रामसभेने घेतला आहे. ग्रामसभेत अनिल जगदाळे, नंदकुमार शिंगे यांनी हा ठराव मांडला. त्यास अनिल पाटील, दादासो वडर यांनी अनुमोदन दिलं. ग्रामसभेच्या ठरावाची प्रत जिल्हाधिकारी, उपविभागीय कार्यालय इचलकरंजी, तहसीलदार ऑफिस व पोलीस स्टेशन हातकणंगले यांना देण्यात आली आहे. Marathi S न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.
माणगाव ग्रामपंचायतीच्या वतीने विशेष ग्रामसभा आम्ही आयोजित केली होती 17/5/2024 रोजी. त्या ग्रामसभेमध्ये गावातील शांतता अबाधित राखण्यासाठी काही कडक निर्बंध गावात घेण्यात आलेले आहेत. त्यामध्ये गावातील सर्व जातीय धर्माच्या लोकांना एकत्र करून गावची एक शांतता कमिटी पहिल्यांदा आम्ही स्थापन करणार असून त्यामध्ये प्रत्येक जातीतील 2 किंवा 3 प्रतिनिधी घेऊन एक गावची ज्येष्ठ लोकांची शांतता कमिटी आम्ही स्थापन करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. गावामध्ये कुठल्याही प्रकारचा कसलाही राजकीय, सामाजिक किंवा कसल्याही प्रकारचे डिजिटल बोर्ड लावण्यावरती आम्ही बंदी केलेली आहे. गावामध्ये कोणत्याही उत्सवामध्ये, कसल्याही उत्सवामध्ये राजकीय, सामाजिक, यात्रा, जत्रा, उरूस याच्यामध्ये डॉल्बी लावण्यावर आम्ही बंदी घातलेली आहे. गावामध्ये डॉल्बी बंदी केलेली आहे. गावामध्ये डिजिटल बंदी केलेली आहे. रात्री अपरात्री रोडवरती वाढदिवस साजरे करणे, वाढदिवस साजरे करून फटाके फोडणे, त्यानंतर गावामध्ये वेगवेगळ्या उत्सवाच्या वेळेला किंवा वेगवेगळ्या जयंतीच्या वेळेला वगैरे गावातून टू व्हीलरची रॅली काढून त्या टू व्हीलरच्या पुंगळ्या काढणे यावरही आम्ही बंदी केलेली आहे. त्यानंतर गावामध्ये रोड बंद करून रोडवरती रात्री अपरात्री खेळ खेळणे किंवा नवीन वर्षाच्या स्वागतासाठी रोडवरती खडूने, चॉकपीटने रांगोळी टाईप काढून रोड विद्रूप करणे अशा सर्व गोष्टीवरती आम्ही या ठिकाणी बंदी घातली असून वेगवेगळ्या मोबाईलवरती, इंस्टाग्राम, फेसबुकवरती स्टेटस ठेवणे, त्या स्टेटसमुळे जातीय तेढ निर्माण होऊन गावात अशांतता निर्माण होणे अशा सगळ्या गोष्टीवरती आम्ही बंदी घातली आहे. जो कोणी दोन जातीमध्ये तेढ निर्माण होईल असे स्टेटस किंवा व्हिडिओ तयार करून फॉरवर्ड करतील, व्हायरल करतील अशा व्यक्तींच्यावरती, अशा तरुणांच्यावरती माणगाव ग्रामपंचायतीच्या वतीनेच गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. हाही निर्णय या ग्रामसभेमध्ये झाला आहे. आम्ही केलेल्या ठरावाची अंमलबजावणी तात्काळ आम्ही सुरू केली असून याबाबत जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख, तहसीलदार कार्यालय, प्रांत विभाग, हातकणंगले पोलीस स्टेशन या सर्वांना या ठरावाच्या प्रती पाठवल्या असून याची अंमलबजावणी आम्ही कडक स्वरूपात करणार आहे. आणि आम्ही केलेल्या नियमाचं कोणी उल्लंघन केल्यास त्याच्या घरचे नळ कनेक्शन 1 वर्षासाठी आम्ही बंद करण्याचा निर्णय घेतला असून त्या व्यक्तीस 5,000 रुपयाचा दंड आकारणार आणि तो दंडही त्याच्या घरफाळ्यामध्ये समाविष्ट करून घरफाळ्यामधून तो वसूल करण्याचा निर्णय या ठिकाणी आम्ही केला असून सर्व ग्रामस्थांनी या निर्णयाचं स्वागत केले आहे. तसेच गावातील सर्व तरुण कार्यकर्त्यांनीही आपल्या ग्रामपंचायतीचं जो एकोपा, ग्रामपंचायतीची गावची जी शांतता आहे ती अबाधित राखण्यासाठी सहकार्य करावे असं मी सर्वांच्या वतीनं विनंती करतो.